कंबाईनच्या पूर्वपरीक्षेमध्ये 15 क्वेश्चन्स राहतात, 15 मार्कासाठी अर्थशास्त्रासंदर्भात आहेत. त्याचबरोबर राज्यसेवेचा विचार केला तर राज्यसेवेसाठी पण 15 क्वेश्चन साधारणतः राहतात. किती मार्कासाठी? तर 30 मार्कासाठी राहतात. म्हणजे एकूण 200 मार्काचा राज्यसेवेचा पेपर राहतो GSमधला. त्याच्यामधले 30 मार्क जे असणार आहे ते इकॉनॉमिक्स संदर्भात असणार आहे. पूर्वपरीक्षेच्या बाबतीमध्ये बोलतोय. मुख्य परीक्षेच्या बाबतीमध्ये तुम्ही बघितलं तर कंबाईनच्या मधील जे STI राहते, STIमध्ये 50 ते 60 मार्काचे जे काही क्वेश्चन्स राहतात ते 50 ते 60 मार्काचे क्वेश्चन एकट्या अर्थशास्त्रावरती असतात. बाकीच्याही म्हणजे ASO असेल, PSIसाठी पण अर्थशास्त्र विषय खूप महत्त्वाचा आहे. सो पूर्वपरीक्षा आणि मुख्य परीक्षेला डोळ्यासमोर ठेवूनच मी काय करत आहे तर ही लेक्चर सिरीज तयार करत आहे. महत्त्वाचे टॉपिक मी शिकवणार आहे, असं काही पूर्ण होल अँड सोल विषय शिकवत बसणार नाहीये. जे टॉपिक ज्यांच्यावरती प्रश्न येतात तेच टॉपिक मी कव्हर करेन. आता मुद्दा आला पूर्वपरीक्षेला राज्यसेवेच्या बाबतीमध्ये आणि कंबाईनच्या बाबतीमध्ये महत्त्वाचे हे टॉपिक आहेतच. मग कोणते कोणते टॉपिक आहेत? ऑलरेडी याच्यावरती मी लेक्चर बनवलेलं आहे, बट तुम्हाला माहिती असावं म्हणून पुन्हा एकदा मी तेच रिवाईज करत आहे. आता भारताच्या अर्थव्यवस्थेतील अभ्यासाच्या दृष्टिकोनातून सर्वात महत्त्वाचे घटक कोणते आहेत बघा, इथं मी सांगितलेले आहेत. पहिला घटक जो आहे तो कृषी अर्थव्यवस्था आहे. भारत हा कृषीप्रधान देश आहे, त्यामुळे कृषी अर्थव्यवस्थेवरती बरेच प्रश्न विचारले जातात. पायाभूत सुविधांचा विकास जो आहे, या पायाभूत सुविधांच्या विकासावरती पण प्रश्न विचारले जातात. इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलपमेंट आहे, सागरमाला प्रोजेक्ट काय राहतो, भारतमाला प्रोजेक्ट काय राहतो. हां, एक लक्षात घ्या मित्रांनो, जे अलीकडं अर्थशास्त्रावरती जे प्रश्न निघत आहेत ना, इकॉनॉमिक्सवरती जे प्रश्न निघत आहेत ते इकोचे प्रश्न जे आहेत ते करंट अफेअरला धरून जास्तीत जास्त विचारले जात आहेत बघा. म्हणजे प्रधानमंत्री आवास योजना हा एक योजनेचा भाग झाला, बट आवास योजना जो आहे पायाभूत सुविधांचाच एक भाग आहे आणि या भागाला धरून मग ते अर्थशास्त्र आणि करंट अफेअरला एकत्रित करत आहे. म्हणजे आपल्याला फक्त इथं ट्रॅडिशनल अर्थशास्त्र हा विषय बघायचा आहे का नाही, तर त्याच्याबरोबर काही करंटचे मुद्दे आले ते पण आपण इथं बघणार आहोत. नेक्स्ट काय दिलेलं आहे तिसरा, भारताचा व्यापार काय आहे, भारताचा परकीय देशांच्या बरोबर जो व्यापार आहे तो व्यापार इथं सांगितला जाणार आहे, या तिसऱ्या टॉपिकमध्ये कव्हर केला जाणार आहे. पंचवार्षिक योजना, 12 पंचवार्षिक योजना झाल्या. या 12 पंचवार्षिक योजनांच्या मार्फत शेवटची जी होती ती 2012 पासून 2017 पर्यंतची शेवटची पंचवार्षिक योजना. मग या 12 पंचवार्षिक योजनावरती बरेच प्रश्न विचारले जातात. सो पंचवार्षिक योजना पण आपण बघणार आहोत. कर रचना काय असते तेही बघणार आहोत. GST याच्यामध्ये करंटला धरून आलेलं आहे, मग GSTच्या बाबतीमध्ये आपण माहिती बघणार आहोत. बँकिंग, आर्थिक नियोजन, आर्थिक सुधारणा असेल आणि सर्वात महत्त्वाचं दारिद्र्य आणि बेरोजगारी. याच टॉपिकपासून मी सुरुवात करणार आहे. पहिलं एक इंट्रोडक्शनचं लेक्चर जे राहील अर्थशास्त्राचं, अर्थशास्त्र कशाला म्हटलं जातं, आणि त्याच्यानंतर दारिद्र्य व बेरोजगारी दुसरा टॉपिक मी घेणार आहे. नेक्स्ट दहावा मुद्दा जो आहे तो उद्योग, म्हणजे primary sector, secondary sector, tertiary sector, त्याचबरोबर चतुर्थ क्षेत्र असेल आणि पंचम क्षेत्र असेल, या प्रत्येक क्षेत्राच्या बाबतीमध्ये पहिल्या टॉपिकमध्ये आपले मुद्दे कव्हर होतील. नेक्स्ट राष्ट्रीय उत्पन्न काय असतं याच्यावरती बरेच प्रश्न विचारले जातात. म्हणजे पर कॅपिटा इन्कम काय राहतं, म्हणजे दरडोई उत्पन्न कशाला म्हटलं जातं, GDP कशाला म्हटलं जातं, GNP कशाला म्हटलं जातं, NNP कशाला म्हटलं जातं, NDP कशाला म्हटलं जातं. तर हे राष्ट्रीय उत्पन्नामधील मुद्दे आहेत. परकीय भांडवली गुंतवणूक, फॉरेन डायरेक्टली इन्व्हेस्टमेंट, FDI हा शब्द ऐकला असेल तर FDI कशाला म्हणतात, याच्यामध्ये FII कशाला म्हटलं जातं, हे आणि बरेच क्वेश्चन जे आहेत या टॉपिकमध्ये कव्हर होतील. प्रत्येक इथं दिलेल्या टॉपिकवरती साधारणतः मी म्हणेल 2 लेक्चर होईल, काही टॉपिक असतील ते एकाच लेक्चरमध्ये संपवलं जाईल. 50च्या आसपास व्हिडिओज तयार होतील बघा. याच्यामध्ये 50 टॉपिक महत्त्वाचे आहेत. 50 टॉपिक म्हणजे 50 मुद्दे. इथे 30 मुद्दे आहेत ना, या 30 मुद्द्यांचेच 50 लेक्चर्स होतील. मे बी 50 टॉपिक मी म्हणेल तर कव्हर करण्याचा मी प्रयत्न करेल. जागतिक व्यापार संघटना हे वर्ल्ड ट्रेड ऑर्गनायझेशनवरती प्रश्न विचारले जातात, तेही बघणार आहोत. जागतिकीकरण, खाजगीकरण आणि उदारीकरण याच्यामध्ये 1991ला भारतामध्ये जागतिकीकरण, खाजगीकरण, उदारीकरणच्या सुधारणा झाल्या होत्या, तर त्या आपण इथं बघणार आहोत. त्याच्यानंतर वर्ल्ड बँक, जागतिक बँक काय आहे, त्याच्या बाबतीमध्ये शिफारशी काय आहेत त्या सर्व बघणार आहोत. आंतरराष्ट्रीय नाणेनिधी जे आहे IMFच्या बाबतीमध्ये माहिती बघणार आहोत. आंतरराष्ट्रीय व्यापाराचे सिद्धांत कोणते आहेत हे मुद्देही बघणार आहोत. कर्जे, खर्च, अर्थसंकल्प हेही मुद्दे आपण बघणार आहोत. नेक्स्ट सर्वात महत्त्वाचे बघा, व्यापारी तूट काय असते, राज्यकोषीय तूट काय असते हे आपण कव्हर करणार आहोत. वित्तीय धोरणं कशी आहेत, वित्तीय आयोग जो आहे फायनान्स कमिशनच्या बाबतीमध्ये माहिती बघणार आहोत. लेखा परीक्षण जे केलं जातं ते लेखा परीक्षण कशा संदर्भात केलं जातं ते बघणार आहोत. मुद्रा, पैशाच्या बाबतीमध्ये प्रश्न विचारला जातो, पैशाचे प्रकार कोणते आहेत ते बघणार आहोत. महागाई, इन्फ्लेशनवरती कोणते कोणते प्रश्न विचारले जाऊ शकतात, इन्फ्लेशन, डिफ्लेशन हे जे आहेत हे आपण बघणार आहोत. परकीय चलन साठा, परकीय चलनाच्या बाबतीमध्ये सर्व माहिती बघणार आहोत. पोषण, मानवी विकास निर्देशांक आणि सहकारी क्षेत्र हे 30 मुद्दे आहेत. या 30 मुद्द्यांच्या वरती साधारणतः 50 लेक्चर्स होतील. हे 50 लेक्चर मी कव्हर करून तुमच्यापर्यंत जो टू the point data आहे, जो परीक्षेला जास्त विचारला जाऊ शकतो, तो मी तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहे. सो लेक्चर सिरीज कंप्लीट शेवटपर्यंत बघा आहे. हे मुद्दे तुमच्या नोटबुकमध्ये ॲड करा. सर्वात महत्त्वाची एक रिक्वेस्ट, प्रत्येकाने अर्थशास्त्राची एक वेगळी वही घाला या लेक्चर सिरीजसाठी, जेणेकरून हे लेक्चर्स मी घेत आहे याच्या नोट्स तुमच्यापर्यंत तुमच्या स्वतःच्याच राहतील. जे मी इथं जे शिकवत आहेत ना त्या नोट्स तुमच्यापर्यंत राहतील. ठीक आहे, तर मी तो थांबतो. व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनेलला नक्कीच सबस्क्राईब करा, कारण हा चॅनल मित्रांनो तुमच्यासाठीच काम करत आहे. मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत, वंदे मातरम.